म्हणजे आणि या सगळ्या ज्या तक्रारी आहेत या किती वर्षापूर्वी जुनीच्या आहेत? म्हणजे हे जे सगळं सुरू आहे किती वर्षापासून सुरू आहे?
हे अनेक वर्षापासून हे चालू असणार आहे. पण हे आम्हाला एक मी ज्यावेळेस लोकसभेला निवडून आल्यानंतर नवीन एखादा खासदार असल्यानंतर त्याच्याकडून साहजिक लोकांची अपेक्षा होती, अरे ह्या माणसाकडून काहीतरी न्याय मिळेल. त्यावेळेस आम्हाला लोकांनी वेगवेगळ्या तक्रारी आणून दिल्या. तक्रारीचा असा गठ्ठा झाला, 2 दिवसामध्ये 2 ते 2.5 3 दिवसामध्ये 2-2.5 हजार लोकांनी तक्रारी दिल्या. अनेक अशा तक्रारी कागदोपत्री लोकांनी रितसरपणे नावानिशी तक्रारी दिल्या काही कर्मचाऱ्यांच्या नावाने. रात्री अपरात्री जायचं घरात, उचलून आणायचे लोक, तडजोडी करायच्या, सोडून द्यायच्या. अनेक धंद्यामध्ये यांच्या पार्टनरशिप, गुटख्यासारखा प्रकार चालू आहे, राजरोसपणे गुटखा व्यवसाय चालू आहे, अनेक व्यवसाय, हॉटेल, दारू अवैध हॉटेल चालू आहे. सगळ्या प्रकारला कोण हे करतं?
नाही, मटका आणि गुटखा तर सरकारने बंदी घातलेली आहे, याचा व्यवसाय सरळ सुरू आहे,
सर्रास चालू आहे. माझ्याकडं आकडे आहेत. मी आता थोडं काल संसदेचं बजेट झालं देशाचं, मी आता आमच्या नगर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचं बजेट थोड्या वेळाने आम्ही सादर करणार आहे. त्यामुळे मागं माझ्याकडे फाईल आहे ना, फाईल सगळं ह्या फाईलमध्ये सगळं डाटा आहे, सगळं आम्ही लोकांच्या तक्रारी सहित आम्ही सगळं हे या ठिकाणी संकलित केलेलं आहे. गुन्हे त्या सायबरच्या गुन्हे अन्वेषण शाखा असू या शाखेच्या माध्यमातून बघा ना, अनेक लोकांनी ओपनली तक्रारी दिल्या माझ्याकडे. तक्रारीवर डायरेक्ट नावानिशी आता एक लाहोटी नावाचा एक सोनार व्यवसाय आहे, त्याला उचलून आणून त्याच्याकडून 100 ग्रॅम सोनं तयार करून घेतलं, 50 ग्रॅम 550,000 रुपये घेतले. अशा अनेक प्रकारे यांनी चुकीच्या ज्या ऑर्डर केल्या त्याचं माझ्याकडे डिटेल आहे.
नाही, पण आता तुम्ही जो मला कागद दाखवतात लंके साहेब, त्याच्या बाबतीत काय झालं नेमकं मला जरा उलगडून सांगा की जे सोनार आहेत कुठे काम करतात आणि त्याच्याबद्दल काय केलं, त्याविषयी काय केलं?
आम्ही कालपासून आम्ही या सगळ्या लोकांच्या तक्रारी SP कार्यालयामध्ये दाखल केलेल्या आहेत. आमचं तर म्हणणं आहे गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. कारण ज्यांच्याकडे न्याय मागायचा ते जर त्यांचं जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते न्याय देणार नाही, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही सिस्टीमनुसार काल SP कार्यालयात अशा काही लोकांच्या तक्रारी दिल्या. बघा ना, सायबर सेलला 16 लोक असताना ते कुठं काम करत होते? गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये. म्हणजे हे कोणता प्रकार चालू आहे?
अच्छा,
असे सगळे चुकीच्या ऑर्डर केल्या,
म्हणजे सायबर सेल मध्ये नियुक्ती आहे नाही, नियुक्ती सायबर सेल मध्ये आहे आणि गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करतात ते.
काम करतात, काही गुन्हे डिटेक्ट केले तर त्याचं बक्षीस पण घेतले, शासनाची फसवणूक केली.